नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Serial Katta Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मगच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की प्रियाने तर सत्य कोर्टासमोर सांगितलेलं असतं आणि कोर्ट तिला आणि साक्षीला चांगलीच शिक्षासुद्धा ठोठावतात. पण जेव्हा कोर्टाबाहेर साक्षी आणि प्रियाला घेऊन जात असतात तेव्हा बाहेर उभ्या असणाऱ्या पूर्णाजी, कल्पना यांच्यासोबत प्रिया बोलण्याचा प्रयत्न करते, पण पूर्णाजी प्रियाच्या कानाखाली मारतात आणि सांगतात, इतक्या भयंकर मुलीचा आमच्या घराशी काहीही संबंध नाही, घेऊन जा हिला. पण प्रिया तरीसुद्धा कल्पनासोबत बोलण्याचा प्रयत्न करते, पण कल्पनासुद्धा तिच्या कानाखाली लगावतात आणि बोलतात, तुझ्यावर आम्ही विश्वास ठेवला आणि त्याचं तू हे फळ दिलंस. आणि हे घडत असताना सायली तिथे येते. प्रियाला वाटतं सायली तिची मदत करेल. ती सायलीला म्हणते, सायली सायली मला जेलमध्ये जायचं नाही आहे. पण आता प्रियाच्या तिसरीसुद्धा सनसनीत कानाखाली पडते सायलीकडून आणि सायली बोलते, आता 7 वर्ष जेलमध्ये सडायचं प्रिया, हीच तुझी योग्य शिक्षा. पण मंडळी, ही शिक्षा प्रियाला झाल्यानंतर मालिकेला पुढे काय वळण येईल हे पाहण्यासाठी आपला Serial Katta Marathi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.